आज आम्ही सर्वच उमेदवार भारतीय जनता पार्टीचे म्हणून आज या सोलापूर शहराचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वर या गावचे ग्रामदैवत खंडेराय चरणी आम्ही नतमस्तक झालो आणि या ठिकाणी आज आम्ही श- आमच्या प्रचाराचा शुभारंभ केला असं म्हणायला हरकत नाही. आणि आम्ही सर्व उमेदवारांना आज पक्षाने जे आमच्यावरती विश्वास ठेवला त्याबद्दल पक्षाचे मी आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये कमळ हाच आपला पक्ष आहे. नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस साहेब हेच आपले नेते आहेत. या शहराचे सर्वच अं, आमदार असतील, खासदार असतील, सर्व पदाधिकारी असतील, हे आपले नेते आहेत असं मी या ठिकाणी मानेन. आणि आपण ज्या दिवशी उमेदवारी जाहीर का झाली नाही, तर या शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मातोश्रीचं निधन झालं होतं, म्हणून आपण त्या ठिकाणी जल्लोष व्यक्त केला नाही. असं आपण अ, कुणाच्या तर घरात दुःखद घटना घडली, आज आपले ते नेते होते आणि ते माझ्या वडील समान असतील, त्यांच्या मातोश्री मला मातोश्री समान असतील, आई समान असतील, म्हणून आम्ही त्या ठिकाणी जल्लोष व्यक्त केला नाही. परंतु आम्ही त्या मा- देशमुख मालकांचा मी आशीर्वाद घेऊन या ठिकाणी आजच्या माझ्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्का.